त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गट आणि गणाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांची बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, प्रदेश उपाध्यक्ष संपत नाना सकाळे, नाशिक उपजिल्हा अध्यक्ष मनोहर मेढे तसेच त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने हे प्रमुख उपस्थित होते. या बैठकीदरम्यान अंजनेरी गट आणि देवगाव गणासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. तसेच पक्ष संघटन मजबूतीबाबत सविस्तर चर्चा झाली. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि इच्छुक उपस्थित होते. विशेष म्हणजे अंजनेरी गणातून सर्वाधिक इच्छुक उमेदवारांनी आपली उमेदवारी जाहीर करण्याची इच्छा व्यक्त केली, ज्यामुळे पक्षात निवडणुकीपूर्वी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज त्र्यंबकेश्वर तालुक्याची आढावा बैठक घेतली, काय इच्छुक आहे, कसा प्रतिसाद मिळाला?
आमदार
त्र्यंबक आज आदरणीय आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मैदुने साहेब, संपत नाना सुरेश शेठ आणि मनोहर पाटील मेढे यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही अंजनेरी गटाची मिटिंग घेतली.
यावर
त्यामध्ये अंजनेरी गटासाठी पुरुष STमध्ये साधारणतः 6 जण इच्छुक आले. त्याच्यानंतर तुमच्या देवगणामध्ये 8 जण स्त्री इच्छुक आलेले आहे ST याच्यामध्ये आणि आपल्या अंजनेरी गणामध्ये जवळपास 13 इच्छुक झालेले आहे. तर ह्या ठिकाणी बऱ्यापैकी रिस्पॉन्स दिसतो आहे. परंतु आम्ही सर्व पक्षश्रेष्ठी मैदुने साहेब असतील, संपत नाना असतील, मनोहर पाटील असतील, सुरेश शेठ असतील आणि आदरणीय आमचे कार्यसम्राट आमदार हिरामनदादा खोसकर असतील, सर्व आम्ही एकत्र बसून, सर्व उमेदवारांना एकत्र बसून सर्व इच्छुकामधून एक करून लवकरात लवकर आम्ही इच्छुक उमेदवार जे आहे त्यांची मिटिंग घेऊ आणि लवकरात लवकर उमेदवारी त्या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष संपत नाना असतील त्या ठिकाणी जाहीर करू.
अंजनेरी गटासाठी इच्छुक उमेदवारांसाठी जे आढावा बैठक घेतली, त्या बैठकीसाठी आपल्या जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत तात्या म्हैसुने, त्याचप्रमाणे इथले ज्येष्ठ नेते आपले जिल्हा परिषद जिल्ह्याचे उपाध्यक्ष मनोहर मेढे पाटील, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष आपले मोहन पाटील मुळाने, त्याचप्रमाणे ह्या शहराचे शहराध्यक्ष व ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे सुरेश तात्या गंगापुत्र आणि सर्व कार्यकर्ते आज या मीटिंगसाठी उपस्थित झाले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची ही मीटिंग पार पडली. परंतु आपले कार्यसम्राट आमदार हे आदिवासी विकास महामंडळाची आज शेवटची निवडणुकीची माघारीचा आज शेवटचा दिवस असल्यामुळे त्यांना आपल्या जिल्ह्याची जबाबदारी आपले जिल्हा आपले झिरवळ साहेब यांनी त्यांना थांबवून घेतलं. आम्ही मेढे पाटील आम्ही जाऊन आलो, पण ते म्हणे नाना आम्हाला आमदारांना इथं राहू द्या, तेव्हा काहीतरी या जिल्ह्याची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी त्यांनी आज ते थांबले. पुढच्या मिटिंगला ते हजर राहतीलच. परंतु आज जे इच्छुकांची गर्दी झाली, आपल्या जिल्हा परिषदसाठी 6 लोकांची नावं आली, पंचायत समिती देवगाव गणासाठी 8 लोकांची नावं आली, अंजनेरी गणासाठी 13 लोकांची नावं आली. याचा अर्थ असा होतो की आपले कार्यसम्राट आमदार यांनी केलेलं काम आणि आमचे पक्षाच्या सर्व पक्ष अध्यक्षांनी, पक्षश्रेष्ठींनी जो पक्षाचा विश्वास संपादन केला, त्यामुळे इच्छुकांची आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडं जास्तीत जास्त इच्छुकांची उमेदवारीसाठी सर्व पक्षातून लोक येऊन आपल्याकडे उमेदवारी मागण्यासाठी त्यांची तयारी झालेली. त्यांचं कारण असं का ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल तो निश्चित निवडून आल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे आपल्याकडे जास्त गर्दी झालेली. म्हणून आपण त्याच्यावर निर्णय जिल्हा अध्यक्ष असतील, आपले आमदार असतील, तालुका अध्यक्ष असतील, मेढे पाटील ज्येष्ठ नेते असतील, हे सर्व निर्णय घेतील. कारण मी आता इच्छुक झालेलो आहे, त्याच्यामुळे मी काही उमेदवार आता मी उमेदवारांची शिफारस कोणाची करणार नाही. त्याच्यामुळे पक्षश्रेष्ठी जो वरून निर्णय घेतील, आम्हाला जी जबाबदार टाकतील, कारण मी प्रदेशचा उपाध्यक्ष असल्यामुळे मला अनेक ठिकाणी प्रचाराला जावं लागणार आहे. त्याच्यामुळे तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, जे आमचे जिल्हा अध्यक्ष हेही स्वतः उमेदवार पळसे गटात असल्यामुळे त्यांनाही मी मला त्यांच्या गटामध्ये त्यांच्यासाठी प्रचाराला जावं लागेल. कारण नाशिक तालुक्यामध्ये माझे प्रत्येक गावामध्ये माझे नातेवाईक आहे. मी नाशिक पंचायत समितीमध्ये, बाजार समितीमध्ये गेल्या 20 वर्षापासून काम करतो, म्हणून माझ्या कामाचा अनुभव सर्व नातेवाईकांना आणि विष्णुपंत म्हैसधुने यांना आपल्याला त्या पळसे गटातून निवडून आणण्यासाठी मला तिकडे वेळ द्यावा लागेल. बाकी कार्यकर्ते निश्चित आहे वर श्रेष्ठ जो निर्णय देतील, प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराचे पुढं यादी तयार होईल आणि ते निरीक्षक येतील, त्याच्यावर निर्णय होईल. ज्याला उमेदवारी देईल ते त्या पक्षाची, आपल्या पक्षाचे उमेदवार ज्याला देतील त्याचं काम करायला आम्ही तयार आहोत.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गटाच्या आढावा बैठकीसाठी या ठिकाणी प्रांतिकचे उपाध्यक्ष संपत नाना असतील, तालुका अध्यक्ष बळबेशेठ असतील, शहर अध्यक्ष गंगापुत्रजी असतील, मनोहरजी मेढे, उपस्थित सर्व पदाधिकारी. आता सर्व मुद्दे यांनी मांडलेले आहेत. फक्त जिल्हाध्यक्ष म्हणून माझी एकच खरी जबाबदारी आहे का नाशिक जिल्ह्यामध्ये 7 आमदार असताना प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघातील सगळेच्या सगळे गटगण चांगल्या पद्धतीनं कसे विजयी होतील तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी प्रत्येक तालुक्यात जाऊन आढावा बैठक घेत आहे आणि तसा प्रतिसादही चांगला आहे. त्र्यंबक इगतपुरीमध्ये तर अगदी राष्ट्रवादीमय या आमदारांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हा तालुका आणि मतदारसंघ केलेला आहे. त्यामुळे इथं काही फारशी शंका नाही. अडचण एवढीच आहे का आता इच्छुक उमेदवार फार असल्यामुळं त्यांना सगळ्यांना समज देऊन जो कर्तव्यदक्ष किंवा लोकप्रिय उमेदवार असेल त्यांना उमेदवारी आम्ही देणार आहोत. आणि त्यातल्या त्यात तुम्ही मीडियावाल्यांनी सहकार्य करा, जेणेकरून या सक्षम आमदारांना पुढं संधी मिळण्यासाठी तुम्ही सगळे गटगण निवडून आणतील अशी तर मला खात्री आहे. परंतु तरीसुद्धा ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पंचायत समिती जिल्हा परिषद मताधिक्याने संख्या कशी राहील हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही आढावा बैठक घेत आहोत. आणि इथं अतिशय चांगला प्रतिसाद तर त्र्यंबक तालुक्यात फार मोठ्या प्रमाणात आहे. नक्की सगळे सगळे गटगण निवडून येतील. नगर परिषदसुद्धा सुरेश गंगापुत्र शहराध्यक्ष त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे आणि कुंभमेळा जवळच असल्यामुळं आमची सगळी पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे का तिथंसुद्धा राष्ट्रवादीचे सगळे नगरसेवक कसे निवडून येतील त्या पद्धतीची वाटचाल या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि सगळे तुम्ही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल जिल्हा अध्यक्ष म्हणून सगळ्यांना उमेदवारांना, इच्छुक उमेदवारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.